हा, मी रात्री रामचा मुका घेतला माझ्या रामाचा. का हो? अहो, आत्ताच्या तरुण लेकरांनी गळ्यात माळा आणि गळ्यात टाळ घेतले तरच तुम्हाला उद्या मौतीला भजनी भेटतील.
वा वा, क्या बात है.
जरा ठेवा. गळ्यात टाळ घालून कीर्तनकाराच्या पाठीमागे उभं राहून टाळ वाजवायला कृपा लागते, लायकी लागते. कुणाचंही काम नाही दादा ते. 10,000 लोक वस्तीच्या गावात फक्त 10 टाळकरी जन्माला होता, 11 सुद्धा नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
माऊली बरोबर आहे.
10,000 लोकवस्तीचं गाव पण टाळकरी फक्त 10 आहे. 5,000 लोकवस्तीचं गाव पण पखवाजा एकच. काय म्हणणं आहे तुमचं? किती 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 गोड वाजवतो राजा तू, माहिती काय नाव तुझं? सिद्धेश. अरे हा वाचव रे, कोणतं गाव रे? अरे हा सिद्धेश खूप गोड वाजवतो, त्यासाठी टाळी वाजवायला. अरे राम असेल, सिद्धेश असेल, हे महाराज असतील, किती गोड गायले तुम्ही माहिती पहिले. वा, विलंबित चाल, मस्त सुंदर. हे आपली लेकरं रे. आपल्या पोरांच्या पाठीवर आपण थापा मारायला शिका. आपण आपल्या पोरांना लाता मारतो, उपऱ्यांना डोक्यावर घेऊन नाचतो, म्हणून इंग्रजी तर 150 वर्ष राहिले. उपऱ्यांना स्थान द्यायचं नाही. आपलं, अरे आपलं आपलं असतं ना, आपलं होतं म्हणूनच इथे येऊन बसलं ना. हा, काही इथे येऊन बसायचे सुद्धा पैसे घेता, माहिती तुम्हाला? आपलं आपलं असतं रे. म्हणून आपल्याला ज्यावेळेस आपलं कळेल ना, मग सांगतो मी, राग मानू नका बापा हो. मला एक सांगायचं, मी काय.